म्हणजे ऍक्च्युअल मध्ये पाहिलं गेलं तर त्याच्यामध्ये दूध नाही. म्हणजे यातलं कोणीही फरक सांगू शकत नाही. आज आपण जे काही पनीर खातो त्यातलं जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे. ते पनीर खातात, पण दुर्दैवाने तो पनीरचा पीस हा काही प्रोटीन सोर्स नसून तो जर चीज ॲनालॉग असेल तो ते तेलाचा गोळा आहे. त्यामुळे आज माझा विधानसभेमध्ये एक लक्षवेधी आहे आणि ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आर्टिफिशियल पनीर, सिंथेटिक पनीर असं विकलं जात आहे आणि ॲक्च्युअलमध्ये आर्टिफिशियल बनवायची आर्टिफिशियल पनीर बनवायची कोणतीही शासनाकडनं परवानगी नाही आहे. मधल्या काळामध्ये केंद्र सरकारने चीज ॲनालॉग असा एक पदार्थ बनवायची परवानगी दिलेली आहे आणि या पदार्थाचा गैरवापर करून तुम्हा आम्हाच्या जे रोजचं अन्न आहे या अन्नामध्ये आर्टिफिशियल पनीर येत आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पाहिलं गेलं तर त्याच्यामध्ये दूध नाही आहे. म्हणजे यातलं कोणीही फरक सांगू शकत नाही. मी हे दोन्ही पनीर तुमच्या ताब्यात देतो. मी तर अध्यक्षांना हे पनीर पोच करायला आणलेले आहे की याच्यामधला तुम्ही मला फरक ओळखून दाखवा ओळखून दाखवा. आज आपण जे काही पनीर खातो त्यातलं जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे असं मला अनेकांनी तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. दुर्दैव असं आहे की केंद्र सरकारने सर्वसामान्यांना खाद्यपदार्थ सहज उपलब्ध व्हावेत म्हणून चीज ॲनालॉग असा एक पदार्थ मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केला. चीज ॲनालॉग बनण्यासाठी व्हेजिटेबल फॅटचा वापर केला जातो आणि जी मिल्क पावडर आहे ज्याच्यामध्ये एस एन एफ असतं, या मिल्क पावडर, त्यानंतर पाम ऑइल म्हणजे सॅच्युरेटेड पाम ऑइल म्हणजे व्हेजिटेबल फॅट वापरायची खरं तर परवानगी आहे, पण दुर्दैवाने सगळ्यात स्वस्तातला व्हेजिटेबल फॅटचा सोर्स म्हणजे सॅच्युरेटेड पाम ऑइल हे वापरलं जातं. मला भीती एका गोष्टीची वाटतीये की येणाऱ्या काळामध्ये जसं मध्ये आपण पाहिलं होतं की तिरुपतीच्या प्रसादामध्ये त्या ठिकाणी बीफ टॅलो किंवा पोर्क लाड हे सापडलं होतं, ही सुद्धा वेळ तुमच्या माझ्या पनीरमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आता आपण जे पनीरचे तुकडे खातो हे पनीरचे तुकडे नसून हे आमचे बरेचसे हेल्थ कॉन्शियस मित्र आहेत, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला नवल वाटतं, काही वर्षापासून मी तर पनीर खाणं बंद केलेलं आहे. म्हणजे मला त्यांच्याकडे बघून नवल वाटतं की ते उत्तम प्रोटीन सोर्स म्हणून ते पनीर खातात, पण दुर्दैवाने तो पनीरचा पीस हा काही प्रोटीन सोर्स नसून तो जर चीज ॲनालॉग असेल तो ते तेलाचा गोळा आहे. तुमच्या हातामध्ये तेलाचा गोळा असतो. आता उद्या परवा होळीचा सण आहे आणि होळीच्या अनेक पार्टीज आपण पाहतो होतात आणि अशा ठिकाणी केटरिंग्स केले जातात किंवा सहज जर खायचे कोणते पदार्थ असतील तर आमचे शाकाहारी मित्र हे पनीर टिक्का, पनीर रोल, पनीर बिर्याणी खातात. मला यांना खरंच आपल्या मार्फत सावध करायचंय की तुम्ही खात असणारं पनीर हे नक्की पनीर आहे का? दुर्दैवाने याला टेस्ट करायला घरी जर आपल्याला तपासायचं म्हणलं तर कोणतीही त्या ठिकाणी सोय नाही. अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरती मी पाहिलं की काही ठिकाणी आयोडीन टाकून टेस्ट केलं जातं, पण आयोडीनची टेस्ट ही फक्त ॲनालॉग चीज मधलं स्टार्च शोधण्यासाठी आहे. पण ॲनालॉग चीज मध्ये जर स्टार्च नसेल तर हे तुम्ही आम्ही ओळखू शकत नाही.
याच्याबद्दल तुम्ही काही एफ डी ए कडे तक्रार केली का? एका महायुतीमध्ये तुम्ही स्वतः आहात.
मी माझा दहा तारखेला विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न लागला होता आणि माझा प्रश्न स्वीकृत झाल्यानंतर एफ डी एने महाराष्ट्रामध्ये घाई गडबडीमध्ये छापेमारी सुरू केली. पुण्यामध्ये छापेमारी झाली, चंद्रपूरमध्ये छापेमारी झाली आणि त्या ठिकाणी आर्टिफिशियल पनीर हे सापडलेलं आहे. आणि मी खात्री देऊन सांगतो की ज्या ज्या ठिकाणी छापेमारी होईल त्या त्या ठिकाणी आर्टिफिशियल पनीर हे शंभर टक्के सापडणार आहे. दुर्दैव असं आहे की खात्याकडे छापेमारी करायला अधिकारीच नाहीयेत. अधिकाऱ्यांची संख्या ही तुटपुंजी आहे, त्यामुळे हे अधिकारी त्या ठिकाणी छापेमारी करू शकत नाहीत. आणि दुर्दैव असं झालंय की डेअरी इंडस्ट्रीमध्ये पण अनेक असे काही लोक आहेत की स्वतःच्या स्वार्थासाठी ते नॅचरल पनीरही बनवतात आणि त्यांच्याकडे चीज ॲनालॉग बनवायचं सुद्धा लायसन्स आहे. त्यामुळे ही लोक आर्टिफिशियल पनीर, नॅचरल पनीर एकत्र देतात, हे दुर्दैव आहे.
पण सर, या सगळ्या या सगळ्यामध्ये खरं तर फूड अँड ड्रग्ज विभाग आहे अन्न व औषध प्रशासन विभाग, यांच्याकडनं फक्त ते जे कोण भेसळखोर आहेत त्यांच्यावरती फक्त तात्पुरते दंडात्मक कारवाई केली जाते.
दुर्दैव असं आहे की आपल्याला कायद्यामध्ये तरतूद करावी लागणार आहे. म्हणजे मी जर समजा भेसळयुक्त पनीर दिलं किंवा मी आर्टिफिशियल पनीर मार्केटमध्ये दिलं तर माझ्यावरती फक्त मिसब्रँडिंग एवढाच गुन्हा दाखल होतो. कारण माझ्याकडे चीज ॲनालॉग बनवायचं लायसन्स जर असेल तर माझ्यावरती एफ डी ए काहीही करू शकत नाही. हे दुर्दैव आहे. आपल्याला कायद्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे आणि येणारा काळ हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे हे जे आर्टिफिशियल पनीर हे जस्ट म्हणजे टिप ऑफ आईसबर्ग ज्याला म्हणतो तो आहे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आज जे आपण तूप खातो, देशी गाईचं तूप म्हणून दिलं जातं, या तुपामध्येही मिलावट आहे, भेसळ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही गोष्ट भीषण होत जाणार आहे आणि याच्याकडे आपल्याला लक्ष वेधित करणं गरजेचं आहे. खरं तर आज सभागृहाने मला संधी दिलेली आहे.
काय शिक्षा व्हावी तुम्ही अशी मागणी करणार आहात?
हे माझं तर नाही, मागे सरकारने सांगितलं होतं आम्ही जन्मठेपेची शिक्षा करू, पण अजून काहीच झालेलं नाही.